चांदीचे दागिने घेऊन त्या बदल्यात चोख चांदी न देता अत्यंत कमी प्रतीची चांदी देऊन फसवणूक केल्याची घटना नुकतीच उघडकीस आली आहे. या प्रकरणी Kolhapur आतील कल्पेश ओसवाल यांनी राजारामपुरी पोलिसात तक्रार दिल्यानंतर पोलिसांनी रेंदाळ इथल्या धनंजय पाटील आणि सचिन सादळे या दोघांना अटक केली आहे. Kolhapur आतील भक्ती पूजानगर इथं कल्पेश ओसवाल कुटुंबियांसह राहतात. त्यांचा चांदी कारागिरीचा व्यवसाय आहे. रेंदाळ इथल्या धनंजय पाटील आणि सचिन सादळे यांनी तेवीस फेब्रुवारीला कल्पेश ओसवाल यांच्याकडून पंधरा किलो तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम वजनाचे चांदीचे दागिने घेतले होते. त्यानंतर या बदल्यात कल्पेश ओसवाल यांना तेरा किलो एकोणसत्तर ग्रॅम चोख चांदी देणं अपेक्षित होतं. मात्र या दोघांनी अत्यंत कमी प्रतीची चांदी कल्पेश ओसवाल यांना दिली. तसंच ही चांदी पूर्ण शुद्ध असल्याचा टंच रिपोर्ट देखील दिला. कल्पेश ओसवाल यांना आपली फसवणूक झाल्याचं लक्षात आलं. त्यामुळं आज त्यांनी राजारामपुरी पोलिसात धनंजय पाटील आणि सचिन सादळे यांच्या विरोधात फसवणुकीची तक्रार दिली. पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, उपनिरीक्षक चंदन यांनी या प्रकरणी पाटील आणि सादळे या दोघांना अटक केली. त्यांच्याकडे या प्रकरणाची सखोल चौकशी सुरू आहे.